sindhudurg नगरीला पंचवीस वर्ष झाली, पण जिल्ह्याच्या पत्रकार भवनाला आजपर्यंत कुणीही पैसे दिले नव्हते. मात्र मी पालकमंत्री होताच निधी तात्काळ दिला. असे असूनही पत्रकार मलाच घेराव घालण्याचा इशारा देतात, असा सवाल पालकमंत्री deepak kesarkar यांनी केला आहे. मात्र सरकारी अडचणीमुळे पत्रकार भवनाचे काम रखडले असून सरकारी अडचणीवर मात करूनच आपल्याला यातून वाट काढायची आहे. लवकरच यातून मार्ग निघून पत्रकार भवनाचा प्रश्न मार्गी लागेल, असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला आहे. Sawantwadi तील मिनी पर्यटन महोत्सवात पालकमंत्री बोलत होते.
बसवल्या गेल्या की नाही. अनेक गोष्टी मी मंजूर करतो. पत्रकार बंधू इथं आहेत. sindhudurgच्या नगरीला पंचवीस वर्ष झाली, पण कोणी पत्रकार भवनासाठी पैसे दिले नव्हते. पहिले पैसे मी बजेटमध्ये अनाऊन्स केले आणि घेराव मलाच घालायची पाळी तुम्हाला येते, कारण यंत्रणा अशा तऱ्हेने काम करत असते की मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली, आपल्याला कदाचित माहिती नसेल, परंतु त्याची अजून मिनिट्स झालेली नाही, कारण त्याच्याबरोबर आणि सात जी देवळं आहेत त्यांना मान्यता दिलेली होती. पण त्या देवळांच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या ह्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला कदाचित तुमच्या अध्यक्षांनी सांगितलं असेल की मुख्यमंत्र्यांनी एका मिनिटामध्ये सँक्शन केलं, एवढं माझे चांगले संबंध आहेत. परंतु ह्या ज्या काही सरकारी अडचणी असतात याच्यावर मात केल्याशिवाय हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही.